श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयात पत्रकार दिन उत्साहात साजरा. कोपरगाव येथील श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयात मंगळवार 6 जानेवारी रोजी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थापक गोकुळचंदजी ठोळे व आचार्य जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार नानासाहेब जावरे होते. यावेळी दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार राजेंद्र सालकर, डॉक्टर अमोल अजमेरे व युवा पत्रकार विजय कापसे यांनी पत्रकारितेतील सत्य, जबाबदारी व आव्हाने यावर मार्गदर्शन केले. या प्रसंगी तालुक्यातील मुद्रित व इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक दिगंबर देसाई यांनी तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक बालभीम उल्हारे यांनी केले. विद्यालयाचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.